दत्ता तिथं सत्ता हे उद्धव ठाकरेंचं वाक्य आहे. आता मला त्याचं श्रेय मिळतंय. नारायण राणेंसमोर घडलेला तो किस्सा पहिल्यांदाच दत्ता सामंत यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना सांगितलाय. कुडाळ नगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर ते बोलत होते. पाहुयात दत्ता तिथं सत्ता हे समीकरण कसं घडलं.
पहिल्यांदा ते एका खुलासा करतो, दत्ता तिथे सत्ता नाही, कदाचित देवाचं नाव दत्ता असेल, माझा त्याचं श्रेय मिळत असेल, पण मी हे नाव कसं कसं पडलं ते मी तुम्हाला आज स्पष्टीकरण करतो. ज्यावेळी मी शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो आणि ते उद्धव ठाकरे, एस पी ठाकरे हे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जायला आले होते आणि जेटीवरती आम्ही सर्वजण उभे होतो. त्यावेळी राणे साहेब सर्वांची ओळख करून देत होते की हा अमुक पदाधिकारी, हा अमुक पदाधिकारी, हा अमुक पदाधिकारी. त्यावेळी माझ्या जवळ माझा नंबर ज्यावेळी आला तर उद्धव ठाकरेंनी माझ्या पाठीवरती हात मारली आणि म्हणाले दत्ता तिथे सत्ता. मी म्हटलेलं नाही, ते उद्धव ठाकरेंनी मला राणे साहेबांनी बोलायच्या आधीच सांगितलं पाठी दत्ता तिथे सत्ता. हे हे वाक्य उद्धव ठाकरे साहेबांचं आहे. तर ते त्याचं यश त्यांच्या काय म्हणजे एखादा शुभ शकून असेल कदाचित, म्हणजे एखादा माणूस आशीर्वाद देतो तथास्तु कोणीतरी म्हटलं असेल, त्यामुळे कदाचित त्याचा श्रेय मला मिळत असेल. त्यामुळे माझं याच्यात काय नाही, सर्व जी मंडळी आहे, आज जी काम आहे, आमचे आमदार आहेत, आमचे सर्व महायुतीचे नेते मंडळी आहे. आता तुम्ही सांगा, इथे महायुतीची येतो आमचा आनंद शिरवलकर किंवा त्यांची मिसेस, परंतु चव्हाण साहेबांनी आमच्या सहकार्य केलं, सर्व महायुतीच्या नगरसेवकांनी सहकार्य केलं, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील त्यांनी सहकार्य केलं. म्हणजे या सगळ्यांच्या सहकार्यातून हा आजचा गोड जो दिवस झाला आम्हाला सर्वांना अनुभवायला मिळतोय, त्या सगळ्यांच्या सहकार्यातून मिळतोय. त्यामुळे हे जे गोड वातावरण आहे हे शंभर टक्के शहराला पुढेपर्यंत गोडच राहील अशी माझी अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.